नमस्ते, आता नवी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बाळांनो, माफ करा, थोडा व्हिडिओ टाकण्यासाठी वेळ झालेला आहे, हे मला पण माहिती आहे. काही जणांची फर्स्ट गणिताचे पेपर झाले असतील, काही जणांचे झाले नसतील, परंतु ज्यांचे झाले नाही त्यांच्यासाठी जर हे उपयोगी पडेल असे महत्त्वाचे क्वेश्चन बहुपदीमधील काढून देत आहे. चला तर मग बघूया, कारण बहुपदी फार महत्त्वाची आहे. बहुपदी हा दहावीचा पाया आहे बाळांनो. अवयव कसे पाडायचे वगैरे यातून आपण शिकणार आहोत. बहुपदीचे अवयव काढा हा प्रश्न आहे. बहुपदीचे अवयव काढा. नववी बहुपदी अवयव काढा असा प्रश्न विचारलेला असतो. अवयव काढा. आता एक बघा, याच्यापूर्वी मी एक शॉर्ट फॉर्म म्हणजे शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला पाठवलेला आहे, तो भेटला तर ठीकच आहे, नाही भेटला तर मी इथं एक समजावून सांगते, समजून घ्या. आणि हे तुम्ही नंतर जरी बघितलं तर दहावीचा हा बेस आहे, हे लक्षात असू द्या. 2m वर्ग, बघा एक गणित समजावून देते. 2m वर्ग अधिक 5m वजा 3 हे गणित आहे. याचे अवयव पाडायचे आहे. त्याचे अवयव कसे पाडायचे बाळांनो बघा, ह्या 3 आणि 2 यांचा गुणाकार करायचा. ही 3 आणि 2 यांचा गुणाकार करायचा म्हणजे 2 गुणिले 3 6 येतील. किती येतील? 6 येतील. आता या 6ची या चिन्हाकडे लक्ष द्यायचं की ह्या 6चे असे भाग पडले पाहिजेत, म्हणजे 6 ही संख्या अशा पाड्यात पाहिजे की त्याची वजाबाकी 5 आली पाहिजे. इथं अधिक 3 आहे, सॉरी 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 सॉरी, इथं वजाच 3 आहे. त्याची वजाबाकी किती आली पाहिजे? 5. मग 6 कशाच्या पाड्यात आहेत? 6 एके 6, 6 एके 6. दुसरा कसा पडतो? 3 दुनी 6 पडतो की नाही? 3 आणि 2 5, हे तर काय होती? बेरीज. म्हणून हे अवयव बसत नाहीत. इथं शेवटच्या संख्येवरती लक्ष द्यायचं. इथं वजा असेल तर ह्या अवयवांची वजाबाकी होऊनच इथले अवयव पडत असतात. तिथं अधिक चिन्ह असलं तर यांचे जे अवयव पडतात त्यांची बेरीज होऊनच इथली संख्या येत असते, हे लक्षात ठेवा. यासाठी स्पेशल तुम्हाला एक व्हिडिओ बनवेन, परंतु आता सध्या घाईघाई आहे, लक्षात घ्या. मग चिन्ह कशी द्यायची 6 आणि 1ला हा प्रश्न उरतो. जर वजाबाकी असेल तर इथलं चिन्ह ना मोठ्या संख्येला द्यायचं आणि इथं कोणतं चिन्ह दिलं असेल त्याच्या विरुद्ध चिन्ह इथं द्यायचं, अधिकच्या विरुद्ध वजा. हे 5 यम काय करायचे, इथून काढून टाकायचे, म्हणजे कसं होतील 2 यम वर्ग आणि ह्या 5 यमची जागा हे 2 संख्या घेतील. इथं पण यम जोडलं जाईल, इथं पण यम जोडलं जाईल. अधिक 6 यम वजा 1 यम आणि शेवटची संख्या वजा 3. या दोन दोनचे ग्रुप करायचे बाळांनो, ह्या दोन दोन संख्यांचे ग्रुप करायचे आणि ह्या दोन संख्या कोणत्या एका संख्येच्या पाड्यात आहेत बघायचं. आता बघा 6 2च्या पाड्यात आहे का बाळांनो? 6 बेच्या पाड्यात आहे का? म्हणून इथं 2 कॉमन काढलं. मग 2 कॉमन काढलं, यम दोन्हीमध्ये आहे म्हणून इथं सामायिक घेतलं, अर्थात म्हणजे इथं 2 बाहेर गेलं, ह्यातला इथं 2 यम आहेत त्यातला 1 यम बाहेर गेला, राहिला किती? नुसता 1 यम. चिन्ह कुठलं? अधिक. याला भागायचं, बेत्रिक 6, 3 उरले कारण यम बाहेर गेलाय. अर्थात कच्च करून दाखवते बघा, हे 2 यम वर्ग अधिक 6 यम आहेत ना, याला 2नी भागायचं, 2 यमनी, आणि इथं पण 2 यमनी भागायचं, म्हणजे काय होईल, यातला 1 यम निघून जाईल, 2ला 2 गेले, काय राहिलं नुसता यम. हे यमला यम गेला, बेत्रिक 6 म्हणजे काय राहिले यम अधिक 3. जमेल का नाही? आता याच्यामध्ये काहीच कॉमन निघत नाही, एकच्या पाड्यामध्ये सगळे तर असतातच. मग इथला चिन्ह वजा आहे, वजा 1 घेतला, इथं राहिले यम. नेहमी वजा वजा काय होतं अधिक, अधिक काय झाले 3. मग हे 2 सेम झाले ना, 1 लिहायचे यम अधिक 3 आणि याचा एक ग्रुप तयार करायचा 2 यम वजा 1. आहे ना सोपं बाळांनो? पुन्हा पुन्हा व्हिडिओ पहा, मग तुमच्या लक्षात पूर्ण येईल काय केलेलं आहे. चला मग आता दुसरं बघू.
दुसरं गणित दिलेलं आहे त्यांनी बघा 12x वर्ग, कारण थोडंसं मोठंच आहे, पर्याय नाही आपल्याला, कारण ते सोडवावं लागणार आहे, परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. 12x वर्ग अधिक 61x अधिक 77. आता बघा मगाशी पण आपण गणित बघितलं, इथं चिन्ह इथं लक्ष द्यायचं, काय प्लस आहे, म्हणजे 77चे भाग असे पडतात. 77चे नुसते नव्हे तर काय करायचंय, 12 गुणिले 77, 12 गुणिले 77. आता बघा 12 गुणिले 77. आता याच्यात एक शॉर्ट फॉर्म तुम्हाला सांगते. 12च्या अवयव कसे पडतात, 3 चौक 12. 77चे कसे पडतात, 11 7 77. पुन्हा आणि याचे 3 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 11 गुणिले 7. या सगळ्यांचा गुणाकार केला तर या दोन्हींच्या गुणाकारा इतकाच येणार आहे का वेगळा येईल? अजिबात येणार नाही, कारण या दोन्हींच्या गुणाकारा इतकाच तो येऊ शकतो. आता बघा काय करायचं, ह्या दोन्हींचा गुणाकार केला, 11 त्रिक 33 आले, 7 दुनी 14, 14 दुनी 28, कारण आपल्याला इथं काय पाहिजे, 61 यांची बेरीज पाहिजे. 8 आणि 3 11, 11शी 1, हातच्याला 1, 3 आणि 2 5 आणि 1 6, 61 मिळाले ना. यांचा गुणाकार करण्याचा आपला वेळ वाचलेला आहे. गुणाकार करून त्याचे भाग पाडण्यापेक्षा डायरेक्ट असं केलं तरी चालतं. मग कोणते अवयव पडले, 33 आणि 28 हे दोन अवयव मिळाले, कारण या गुणाकाराचे 33 आणि 28 हे दोन अवयव मिळाले. मग ह्या अवयवांना चिन्ह कोणती द्यायची हा प्रश्न आहे. इथं अधिक असल्यामुळं इथलं चिन्ह कोणतं असेल, वजा असेल तर वजा, अधिक असेल तर अधिक, या दोन्हींना देऊन टाकायचं डोळे झाकून. आणि हे 61 काढून त्याची जागा कोण घेणार, 33 आणि 28. चला तर मग 12x वर्ग अधिक 33x अधिक 28x अधिक 77. मग बघा हे दोन दोन दोनचे ग्रुप पाडतो, 12 आणि 33 एक पाडा शोधून काढायचे की दोन्ही अवयव एकाच पाड्यात असतील. सांगा मला 12 आणि 33 कितीच्या पाड्यात आहेत? कारण 33ला तर 3 भाग जाणार आहे, माहिती आहे ना तुम्हाला. मग 3 बाहेर काढायचं, 3 आणि दोन्हीमध्ये एक्स आहे म्हणून एक्स बाहेर काढलं. जर कळत नसेल तर इथं असं करा, 12 गुणिले एक्स गुणिले एक्स अधिक 33 एक्स, इथं किती बाहेर काढलं? 3 एक्स. बाहेर काढायचं कळालं म्हणजे सोपं आहे. हे तर एक्सला एक्स निघून गेले, 3 न भागता येते की नाही? 3 1 3, 3 चौक 12, म्हणजे इथं किती राहिले? 4 एक्स. इथं 3 1 3, 3 1 3, मधलं चिन्ह अधिक, किती राहिलं? 4 एक्स अधिक 11, आतमध्ये 4 एक्स अधिक 11. आणि असं सांगायचं झालं तर 3 चौक 12, 1 एक्स बाहेर गेला, 1 1 एक्स आत, 3 1 3, 3 1 3. हे हळूहळू हळूहळू तुम्हाला काय होईल, जमायला लागेल बाळांनो. प्लस आता हे 7च्या पाड्यात आहेत म्हणून 7 बाहेर काढलं. एक्स दोन्हीमध्ये आहेत का? नाहीत, म्हणून 2 7 एक्स बाहेर काढायचे नाहीत, एक्स दोन्हीत असायला हवेत. आता 7च्या पाड्यात 28 आहेत का नाही? 7 चोक 28. आणि ह्याला कसं भाग लावायचा? 7 1 7, 7 1 7. हे दोन्ही कंस समान येतात बरं का, हे लक्षात असू द्या. मग बघा 4 एक्स अधिक 11 आणि दुसऱ्या कंसात 3 एक्स अधिक 7 आहे की नाही सोपं बाळांनो? जाता जाता मार्क मिळवून देणार आहे, थोडंसं डोकं चालवायचं. चला तर मग या पद्धतीचं पुढचं गणित कसं विचारलं जातं पाहूया. पुढचं गणित दिलेलं आहे 4 एक्स वर्ग. सगळीच गणित याच्यामध्ये कव्हर करणार आहे, थोडी प्रत्येक पद्धतीचं गणित आपण याच्यामध्ये कव्हर करूया. 4 एक्स वर्ग वजा 25 असं दिलं जाईल, याचा अवयव पाडा. 4 कशाचा वर्ग आहे? 2चा. 25 कशाचा? 5चा. हिचं सोपं आहे, 2 मार्कासाठी विचारलं जाईल कदाचित. 4 कशाचा? 2चा. एक्स कशाचा? एक्सचा. याचा वर्ग हा 5चा वर्ग आहे, बरोबर. हे कंसातले अवयव घ्यायचे, एकदा अधिक आणि एकदा वजा, म्हणजे ह्याचे अवयव कसे पडणार? 2 एक्स अधिक 5 आणि दुसऱ्या कंसामध्ये 2 एक्स वजा 5. झाले अवयव पडले, आहे ना सोपं बाळांनो. चला तर मग आता पुढचं घेऊया.
पुढचं काय दिलेलं आहे बघा, 63 एक्स वर्ग, 63 एक्स वर्ग, मीच काढलेली गणित आहेत बाळांनो ही, वजा 2. आणि तसंच आलं ना यांची वजाबाकी 5 येणार आहे, माहिती आहे ना. 63 कशाच्या पाड्यात आहेत ते बघावं लागणार. इथं काय करावं लागणार, कुणाची गुणाकार, इथं 63 गुणिले 2, बरोबर का. 63 कशाच्या पाड्यात आहेत बघा बरं, 63 कशाच्या पाड्यात आहेत, ह्याला भाग कशाने जातोय, 7 9 63, बरोबर का. 9 7 63, 7 9 63, 2, याचे पुन्हा भाग पाडणार 3 त्रिक 9 आणि 2, याचे असे भाग पाडायचे की त्यांची वजाबाकी आली 5, 7 दुनी 14, 14तनं 9 गेले म्हणजे इथं याचे भाग पाडतील, 14तनं 9 गेले किती राहिले 5, 9 5 14. इथलं इथं वजा चिन्ह असल्यामुळं इथलं चिन्ह मोठ्या संख्येला अधिक आणि याच्या विरुद्ध चिन्ह लहान संख्येला. आता कसं होणार मग हे 63 एक्स वर्ग अधिक 14 एक्स वजा 9 एक्स वजा 2, ह्या दोन्हीमध्ये काय करायचं कॉमन. आता 7च्या पाड्यामध्ये 63 पण आहेत, 14 पण आहेत, 7 9 63 आणि 7 दुनी 14, म्हणजे इथं 7 कॉमन काढूया आणि दोन्हीमध्ये एक्स, 7 एके 7, 7 9 63, इथं आले 9 एक्स, 7 दुनी 14. इथं कॉमन काहीच निघत नाहीत कारण हाच अवयव इथं आहे, बरोबर का. कळतं आपल्याला, कारण हेच अवयव इथं दिसलं की कॉमन नाही. अशा वेळेला एक काढायचा आणि इथल्या चिन्हाचा इथं अधिक असलं अधिक, वजा असलं वजा, वजा 1, हे 9 एक्स, आतलं वजा वजा काय होणार अधिक 2, हे सेम कंस तयार झाले की नाही, 9 एक्स अधिक 2 आणि याचा एक कंस तयार करायचा 7 एक्स वजा 1. आहे की नाही सोपं बाळांनो. चला तर मग पुढचं गणित, एक्स वर्ग, एक्स वर्ग वजा एक्स पुन्हा कंसाचा वर्ग वजा 8 कंसामध्ये एक्स वर्ग वजा एक्स अधिक 12, असं बहुपदीचं अवयव काढा म्हणून तुम्हाला विचारलं असेल. काय करायचं बघा, हे एक्स वर्ग वजा एक्स, एक्स वर्ग वजा एक्स समान आहे की नाही, मग त्याबद्दल एक अक्षर ठेवूया. एक्स वर्ग वजा एक्स बरोबर यम ठेवून काय तयार होईल बघा, इथं यमचा वर्ग वजा इथं 8, इथं काय येतील यम अधिक 12. मग इथून पुढं सोपं आहे. इथून पुढं का सोपं आहे तर इथं सुद्धा संख्या दिलेली नाही, फक्त आपल्याला ह्या 12चे भाग असे पाडायचे आहेत की त्यांची बेरीज 8 येते. मग सांगा मला, 6 आणि 2 8, 12चे भाग कसे पाडायचे? 6 दुनी 12. तर थोडेसे पाड्यासाठी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे बाळांनो. 6 एके 6, 6 दुनी 12, 6 आणि 2 8. बरं, चिन्ह कशी द्यायची? इथं अधिक असेल, इथं कुठलं का चिन्ह असेल ना, त्या दोन्हींना डोळे झाकून देऊन टाकायचं. म्हणजे यम वर्ग वजा 6 यम वजा 2 यम अधिक 12. आता या दोन्हींच्या मध्ये कॉमन काढायचं. दोन्हींच्या मध्ये कॉमन कोण येणार आहे? यम. कंसात काय राहिला? यम वजा 6. इथं कॉमन कोण येणार आहे? वजा 2, कारण दोन्ही भाग जातो 12ला. इथं राहिलं यम आणि बेसक्क 12, बाहेर चिन्ह वजा म्हणून अधिकचं वजा होणार, बेसक्क 12 आले की नाही समान, म्हणजे कसं होणार? यम वजा 6 आणि दुसऱ्या कंसामध्ये यम वजा 2. आता आपण काय ठेवलेलं आहे हे भरावं लागणार आहे इथं. एक्स वर्ग वजा एक्स वजा 6 आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स वर्ग वजा एक्स वजा 2.